लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज वंचित बहुजन आघाडीचे नेते बालासाहेब आंबेडकर यांनी एका महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेत दक्षिण नांदेड विधानसभा मतदारसंघातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी फारूक अहमद यांची उमेदवारी जाहीर केली उमेदवारीची घोषणा होताच फारुख अहमद यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतल्यासमोर जाऊन अभिवादन केले उमेदवारी जाहीर झाल्याबरोबरच फारुख अहमद यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाची लाट पसरली मिठाई वाटून आणि जल्लोष करत त्यांनी आपला आनंद व्यक्त केला शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि निवडणुकीत विजय मिळवण्याची सदिच्छा व्यक्त केली माध्यमांच्या माध्यमातून फारूक अहमद यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानले आणि पक्षाच्या विश्वासाला पात्र राहून विजय मिलवण्याचे आश्वासन दिले त्यांनी सांगितले मी पक्षाच्या अपेक्षांवर खरा उतरेन आणि जनतेची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर राहीन अलमदुल्ला मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो वंचित बहुजन आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर राज्य कार्यकारिणी व समस्त महाराष्ट्रातल्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा पाठबळ आणि नांदेडच्या जनतेच्या प्रेमामुळं आदरणीय बाळासाहेबांनी पहिल्या टप्प्यात पहिल्या यादीमध्ये एक मुस्लिम समाजातून येणाऱ्या मायनॉरिटीचा उमेदवार जाहीर केला हे फक्त बाळासाहेब करू शकतात निष्ठावंत आणि प्रामाणिकपणे बाळासाहेबांच्या चळवळीमध्ये राहिल्यानंतर अशा कार्यकर्त्यांचा सन्मान होतो याचा पुरावा आहे की आज अकरापैकी दहा उमेदवार वेगवेगळ्या पदावर सातत्यानं पाच वर्षापासून आदरणीय साहेबासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आधी सन्मान केलेला आहे यापुढे आघाड्या होतील वाटाघाटी होतील परंतु हे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये डावलणार नाही जो असा संदेश आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे नांदेड जिल्हा हे आंबेडकरवादी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे पहिला खासदार बाबासाहेबांच्या पक्षाचं उमेद उमेदवार इथून खासदार राहिलेला आहे आणि सतत सदुसष्ट बहात्तर पर्यंत दोन नंबरचं मतं घेणारा उमेदवार सुद्धा हा बाबासाहेबाच्या विचाराच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार राहिलेला आहे इतकं गड असताना सुद्धा रिपब्लिकनचा गड ढासळण्यात आलेला आहे चार चारदा मुस्लिम समाज इथून निवडून येऊन आमदारकी भोगलेला आहे अनेकदा इथून एम एल सी झालेला आहे मंत्री झालेला आहे लोकसभेचं डेप्युटी स्पीकर झाला आहे परंतु त्यांचं पण नेतृत्व संपुष्टात आणलेलं आहे आता हे शिळे झालेले घराण्याचे नेतृत्व कडेला लावून सर्वसामान्य चळवळीतला सर्व समाज घटकासाठी शोषित पीडितेसाठी लढ लढ लग, लढणारा लग, कार्यकर्ता हा विधानसभेमध्ये पाठवण्याचा संकल्प नांदेड जिल्ह्याच्या जनतेनं ना घेतलेला आहे यामुळं हे पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेले सर्वच उमेदवार विधानसभेमध्ये जातील एवढा आत्मविश्वास आम्हाला नांदेडच्या जनतेवर हो आहे नांदेडमध्ये खूप मोठं आहे की दोन नद्यांच्यामध्ये वसलेला नांदेड असूनसुद्धा नियमित पाणी पुरवठा नाही पाण्यासाठी शेकडो हजारो टँकर लावावं लागतात पहिला अजेंडा आहे गोदावरीचं शुद्धीकरण आणि गोदावरी, शुद्धी गोदावरी नदीचं सुशोभीकरण आणि वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी वाढणे विष्णुपुरीचा गाड काढला तर आपल्या नांदेडला मुबलक पाणीसाठा मिळू शकतो शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतो अजून एक रिझर्वार बनवण्याची गरज आहे याशिवाय जे मागास घटक आहेत त्या मागास घटकाच्या वस्त्यांना पन्नास वर्षापासून कोणत्याही आमदारांनी निधी दिलेला नाही आहे मग मागास घटक शेड्यूल काय शेड्यूल ट्राईब ओ बी सी मायनॉरिटी वस्त्यांमध्ये जे पन्नास वर्षाचा अनुशेष राहिलेला आहे जे पन्नास वर्षाचा बॅकलॉग राहिलेला आहे आणि निवडून आल्यावर पाच वर्षामध्ये ते बॅकलॉग प्राधान्यानं पूर्ण करणार आणि सर्वसामान्य जनतेला पीडित शोषित कोणत्याही धर्मजातीचे असो पीडितांची आवाज असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये बुलंद करणे हे एकमेव हो, निर्धार करून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा